ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभेचा आढावा घेण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे कल्याण दौऱ्यावर आलेत. सायंकाळी पाचच्या सुमारास राज ठाकरे यांचे कल्याणच्या दुर्गाडी किल्ला चौकात आगमन झालं. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी फटाके फोडत त्यांचं स्वागत केलं. यानंतर कल्याण पश्चिम येथील स्प्रिंग टाइम क्लब येथे राज ठाकरे यांनी कल्याणमधील मुख्य पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासोबत वैयक्तिक संवाद साधला. यामध्ये भिवंडी लोकसभा निवडणूक लढवायची की नाही याबाबत पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मतं जाणून घेतली. यानंतर राज ठाकरे यांनी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कल्याणमध्ये मनसे सक्रिय झाल्यानं भिवंडी लोकसभा निवडणूक मनसेने लढवल्यास मनसेचा उमेदवार कोण असणार किंवा मनसे कोणाला पाठिंबा देणार का याकडे राजकीय वर्तुळासह सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष लागलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.